हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, तालुका उत्तर सोलापूर येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमांचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्राविषयी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच प्रशालेतील सहशिक्षिका अक्षदा थोरात यांनी या समाजसुधारकांनी केलेल्या कार्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत यांनी या समाजसुधारकांचे विचार विद्यार्थ्यांनी आत्मसात करावे. यावेळी क्रीडा स्पर्धेमध्ये 17 ते 19 वयोगटातील कबड्डी संघातील खेळाडूंचा आणि त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक सुरेश शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेखा चौरे यांनी केले, तर आभार पल्लवी दराडे यांनी मानले. सूत्रसंचालन मीरा माने यांनी केले. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.